दुपारचे दोन वाजलेले आहेत. साधारणतः अडोतीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि ह्या तापमानामध्ये मी बसलेलो आहे कडुनिंबाच्या झाडाखाली. कडुनिंबाच्या झाडाचं शास्त्रीय नाव आहे आझारडेक्टा इंडिका. याचा मेडिसिनल म्हणून पण खूप वापर क होतो. अँटीफंगल हे मानलं जातं. त्याच्यानंतर दात घासण्यासाठी देखील ह्याचा वापर होतो. तसेच पिकांच्या विविध रोगामध्ये आयुर्वेदिक जे खतं आपण बनवतो, सेंद्रिय खते ज्याला म्हटलं जातं, त्या सेंद्रिय खतामध्ये देखील ह्या कडुनिंबाच्या पानांचा आणि निंबोळ्यांचा उपयोग केला जातो. तसेच ह्याच्यापासून निंबोळी पेंड देखील बनवली जाते, जी शेतीसाठी खूप लाभदायी ठरते. अशा या निसर्गाने आपणाला खूप भरभरून गोष्टी दिलेल्या आहेत. आपण मात्र निसर्गाकडून ओरबडतो आहोत. त्या बदल्यात आपण निसर्गाला काही देत नाही. येत्या पावसाळ्यात नक्कीच झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा.